नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाने महायुतीच्या जागा वाटपाचे सूत्र फॉर्म्युला तयार केला असल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. भाजप 150 पेक्षा अधिक जागा लढविणार असून अजित पवार गटाला 60 आणि शिंदे गटाला 70 जागा देण्यात येणार आहे. नवी दिल्लीत केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्याशी झालेल्या चर्चेतून हा फॉर्म्युला निश्चित करण्यात आला आहे. या जागा वाटपात झाल्याचं तर 4-5 जागा मागेपुढे होतील असंही सूत्रांनी सांगितले. भाजप शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्याकडील विद्यमान आमदारांच्या जागा त्या त्या गटाला सोडल्या जातील. मात्र काही जागा याला अपवादही ठरतील असेही वृत्त आहे. अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडले तेव्हा भाजपाच्या नेत्यांनी त्यांना विधानसभेच्या 90 जागा देण्याचा शब्द दिला होता. परंतु त्यांना जास्त जागा देऊन जोखीम उठवण्यासाठी भाजपाचे नेतृत्व तयार नाही. अजित पवार गटाच्या वाट्याला 60च्या आसपास जागा येतील. यात विद्यमान आमदार, काही अपक्ष आमदारही आहेत. मुख्यमंत्री शिंदे यांनी 100 जागांची मागणी केली होती, पण त्यांच्या वाट्याला 70च्या आसपास जागा येतील. शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीतल्या जिंकलेल्या जागांचे गणित भाजपाच्या नेतृत्वापुढे मांडले. तसेच शिंदे यांच्याकडे उमेदवारही नाहीत, त्यामुळे 70 जागांची लक्ष्मण रेखा भाजपाने त्यांच्यासाठी आखली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.